रोटरी क्लब अमानोराच्या अध्यक्षपदी श्रीदेवी सतीश यांची निवड करण्यात आली. सचिवपदी नम्रता रेड्डी यांची निवड करण्यात आली. अमानोरा येथील फर्न सभागृहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमप्रसंगी प्रांतपाल शीतल शहा, सहाय्यक प्रांतपाल प्राची पंड्या, सतीश नारायण आदी मान्यवरांच्या बरोबरच रोटरी पदाधिकारी, सदस्य व कुटुंबीय उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना नवनियुक्त अध्यक्ष श्रीदेवी सतीश यांनी आगामी काळात युवक प्रशिक्षण, आरोग्य, पर्यावरण, महिला सशक्तीकरण आदी विषयांवर समाजोपयोगी प्रकल्प राबविणार असल्याचे सांगितले.
Today, for the event, we had our district governor Sheetal Shah and um, Ajay Wagh, the trust area chair, and foundation director Nitin Mule with us. And the event was an uh, very uh, grand success. And this day uh, is a uh, very big day for the club.